Dahi Handi उत्सव मोठ्या आनंदात आणि उत्साहात साजरा केला जातोय. मी आज कुर्ला परिसरात आहे. कुर्ला परिसरामध्ये Adv.सुधीर खातू यांच्या वतीने दहीहंडीचं आयोजन करण्यात आले आणि या ठिकाणी मुंबईतील अनेक Dahi Handi उत्सव जे गोविंदा पथक आहेत या ठिकाणी अनेक गोविंदा पथकाने मोठ्या हिरिरीने सहभाग घेतलेला आहे. ठिकाणी जात आहे, कसं वाटतंय तुला? तू ठरवलं जातो, तुझं नाव सांग, मंडळाचं नाव.
चांगलं वाटतं एकदम. माझं न्यू कुर्ला गोविंदा पथक आमच्या मंडळाचं नाव. माझं नाव नील मनोज शिंदे.
दरवर्षी आम्ही हा उत्सव साजरा करतो. आता जे इथे मंडळ बैल बाजारमधले आहेत, आमचं लाडकं मंडळ आहे, दरवर्षी ते येऊन थर लावतं आणि हा असाच ह्यांचाही कार्यक्रम दरवर्षी असा होत राहो ही ईश्वरचरणी प्रार्थना. सर्वांनी काळजी घ्या, जेवढे थर लागतात तेवढे लावा, उगाच रिस्क घेऊ नका.
दहीहंडीचे आयोजक तुम्ही आहात, कशा प्रकारचा एकूण तुमचा कार्यक्रम असणार आहे याविषयी काय सांगाल?
सकाळपासून जे 25 ते 30 मंडळ येऊन गेलीत, अजून संध्याकाळपर्यंत चालू राहील कार्यक्रम. दरवर्षी एक 101 मंडळ येतात. स्टेज यावर्षी बांधलं नाही. आम्ही विचार केला की बाबा Dahi Handi पथकांचा थोडा फायनान्शियल प्रॉब्लेम असतो, स्टेजचा खर्च त्या मंडळांना पैसे देण्यात, देणगी देण्यात गेला तर बरा होईल असं माझं मत आहे. हे सगळ्यांनी केलं पाहिजे.
या ठिकाणी तुम्ही बघू शकता Adv.सुधीर खातू यांच्या वतीने Dahi Handi उत्सवाचं आयोजन कुर्ला परिसरामध्ये करण्यात आलेलं आहे. मी गुणवंत दांगट, DRV news, Mumbai.